बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं अख्खा महाराष्ट्र ढवळून निघालाय. या प्रकरणी प्रमुख संशयित आरोपी वाल्मिक कराड सध्या SITच्या कोठडीत आहे, तर इतर आरोपी देखील न्यायालयीन कोठडीत आहेत. आता यातील प्रमुख आरोपी असलेला वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा सहकारी असल्याचं सर्वांनाच माहिती आहे. कराडचे बीडमधील खंडणीचे उद्योग, बेहिशोबी मालमत्ता तर आतापर्यंत उघड झालीच आहे. त्यामुळे धनंजय मुंडे हे देखील आता टार्गेटवर आले. या प्रकरणात सिव्हिल सोसायटीतील व्हिसल ब्लोअर ठरलेल्या सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania, भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई, त्याचबरोबर लोकप्रतिनिधी असलेले सुरेश धस, बजरंग सोनावणे आणि मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरपंच हत्या प्रकरणाचा विषय सातत्यानं लावून धरलाय. बीडमधील दहशतीचं वातावरण, भ्रष्ट पोलीस यंत्रणा आणि राजकीय लागबंद या मंडळींनी चव्हाट्यावर आणले. याबाबत त्यांनी पुरावेही सादर केले. सातत्यानं याचं सर्व चित्रण माध्यमातूनही होत आले. हे सर्वजण पत्रकार परिषदा घेऊन आपापली भूमिका मांडतायत. खरं तर मीडियामध्ये सातत्याने हे प्रकरण चर्चेत राहिल्यानं आता ही मीडिया ट्रायल असून त्याद्वारे धनंजय मुंडेंना जाणीवपूर्वक टार्गेट केल्याचा आरोप केला जातोय. खरं तर मीडियामध्ये सातत्यानं हे प्रकरण चर्चेत राहिल्यानं आता ही मीडिया ट्रायल असून त्याद्वारे धनंजय मुंडेंना जाणीवपूर्वक टार्गेट केल्याचा आरोप बीडमधील भगवान गडाचे मठाधिपती नामदेव शास्त्री सानप यांनी पत्रकार परिषद घेऊन नुकताच केला. आता या प्रकरणात धर्मसत्ता आणि राजसत्तेची युती आणि मीडिया ट्रायलच्या नावानं गुन्हेगारांचं उदात्तीकरण होतंय का हे पाहूयात. पत्रकार परिषदेत नामदेव शास्त्री यांनी नेमकं काय म्हटलंय तेही पाहूयात.
भक्कम पाठीमागे आहेत, केवळ पाठीमागे नाही येतो, भक्कमपणे पाठीमागे आहेत. दोन भाग आहेत त्याचे, जे गुन्हेगार असतील त्याचा शोध चालू आहे. मला अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली ही मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं. आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहे, त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून. तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो, आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना, ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या 53 दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही आहे ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाही आहे ना.
नामदेव शास्त्री म्हणतात की धनंजय मुंडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, ते गुन्हेगार नाहीत. अनेक दिवसांपासून त्यांच्यावर अन्याय सुरू आहे. एवढा त्रास जर आमच्या क्षेत्रात त्यांना झाला असता तर धनंजय मुंडे संत झाले असते. त्यांची मानसिक अवस्था कशी झाली आहे याचा विचार मीडियानंही केला पाहिजे. आता शास्त्रींच्या या विधानामुळे खरं तर अनेक प्रश्न उपस्थित झाले. म्हणजे मीडियानं या प्रकरणात धनंजय मुंडेच्या बाजूने बोलावं किंवा बोलूच नये असं नामदेव शास्त्रींना म्हणायचं आहे का? माध्यमांमध्ये जेव्हा बीडमधील खंडणी प्रकरणाच्या बातम्या या सातत्याने यायला लागल्या त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या तपासाचा वेग वाढला.
हत्येपूर्वी घडलेल्या खंडणी प्रकरणात कराडवर मकोका लागला. इतर आरोपीही सध्या मकोकासह तुरुंगात आहेत. मग मीडियामुळे हे चुकीचं घडलंय असंही नामदेव शास्त्रींना म्हणायचं आहे का? आता नामदेव शास्त्री पुढं असंही म्हणतात की धनंजय मुंडे हे खंडणीवर जगणारे नेते नाहीत. 53 दिवसापासून त्यांची मीडिया ट्रायल सुरू आहे. काही लोकांनी कायमस्वरूपी सामाजिक सलोखा बिघडून टाकलाय, परंतु भगवानगड हा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत हे मी ठामपणे सांगतो, कारण काल ते भगवानगडावर आले होते. तास दोन तास आमची चर्चा झाली. सामाजिक, राजकीय आणि आध्यात्मिक विषयावर आम्ही त्या ठिकाणी बोललो. सगळं समजून घेतल्यानंतर मला जाणवलं की जो मुलगा राजकीय घराण्यात जन्माला आलाय आणि पक्षाचे सगळे नेते त्याचे बालमित्र आहेत, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसतानाही त्याला गुन्हेगार ठरवलं जाते. पण नामदेव शास्त्रींच्या या भूमिकेवर Anjali Damania यांनीही उत्तर दिले. त्यांनी म्हटले की 56 दिवस धनंजय मुंडेंवर आरोप होत असतील, पण मीडिया ट्रायल होत नाहीये. तर मीडिया सत्य लोकांपुढे आणतंय. बंदुका कशा वापरल्या जात आहेत, दहशत कशी निर्माण केली जाते, चुकीच्या ज्या गोष्टी बीडमध्ये घडत होत्या, मग त्या पोलिसांच्या असोत, रुग्णालयाच्या असोत किंवा तुरुंगाच्या असोत, गुन्हेगारांना कसं संरक्षण दिलं जातंय, SITमध्ये कशी त्यांच्याच लोकांची निवड करण्यात आली, त्यांची कशी पाठराखण करण्यात आली, हेच मीडियानं दाखवले. त्यामुळे मीडियात कुठेही काही चुकीचं करतंय असं मला वाटत नाही. आता नामदेव शास्त्रींनी मुंडेंची पाठराखण करण्याच्या नादात गुन्हेगारांचं समर्थन देखील केले. त्यांनी असं म्हटलंय की ज्यांनी खून केला त्यांची मानसिकता का बिघडली याचा विचार केला पाहिजे. खून करणाऱ्यांना अगोदर मारहाण झाली होती, या मुद्द्याचीही दखल घ्यायला हवी. हा विषय त्यांच्या गावातल्या अर्थात मस्साजोगमधील बैठकीतला होता, पण आता हा सेन्सिटिव्ह मुद्दा बनला आहे. पण संतोष देशमुख यांचा अधिकृत पोस्टमॉर्टम रिपोर्ट काय म्हणतोय पाहूयात. संतोष देशमुख यांचं डोकं, हात, पाय, छाती यावर जबर मारहाण करण्यात आली. त्यांचा चेहरा आणि डोळ्याचा भाग हा मारहाणीमुळे काळानिळा पडलाय. त्यांच्या शरीरावर 56 जखमा आढळल्यात. त्यांना पाठीवर लोखंडी पाईपनं मारहाण करण्यात आली. त्यामुळे त्यांच्या शरीरावर इतर ठिकाणी कुठेही फ्रॅक्चर नसलं तरी पाठीवर, हातावर आणि पायावर मारहाणीचे वळ दिसत आहेत. अशा क्रूर पद्धतीनं मारहाण झाल्यानं अर्थातच हॅमरेज टू मल्टिपल इंजुरीजमुळं संतोष देशमुख यांचा मृत्यू झाला आहे. मग जेव्हा नामदेव शास्त्री म्हणतात की आरोपींची मानसिकता बिघडली कारण त्यांना आधी मारहाण झाली होती, तेव्हा त्यांनी हे समजून घ्यायला हवं की SITनं सुरुवातीलाच कोर्टात हे स्पष्ट केले की मस्साजोग गावातील आवादा ग्रीन एनर्जी या कंपनीकडे मागितलेल्या खंडणीला संतोष देशमुख यांचा अडथळा ठरत असल्यानंच त्यांची हत्या झाली. तसंच 6 डिसेंबर 2024 रोजी आवादा कंपनीच्या वॉचमन अमरदीप भगवान सोनवणे याला मारहाण केली गेली होती. याची खबर कळताच सरपंच संतोष देशमुख हे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. यावेळी गोंधळ घालणाऱ्या शेजारच्या गावातील घुले आडनावाच्या मुलांशी त्यांची झटापट झाली. या वादात त्यांनी एकाच्या कानशिलातही लगावली. यानंतर या घटनेचा व्हिडिओ मोबाईलवर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आणि त्याच्या द्वेषातूनच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी बेदम मारहाण करत हत्या करण्यात आली. मग शेवटी हाच मुद्दा उपस्थित होतो की कानशिलात लगावल्यामुळे त्या व्यक्तीची थेट क्रूर पद्धतीनं खून करायचा याचं समर्थन होऊ शकतं का?
त्यामुळे नामदेव शास्त्री आपल्या भूमिकेतून गुन्हेगारांचंही समर्थन करतायत का? आता प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतं ते जरूर सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.